का हो? पाहते पांडव अखंड वनवासी आणि परी त्या देवासी आठवीती म्हणून द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा, पुण्याची गणना कोण करी. धावत्यामध्ये अभंगाचा अर्थ झाला. एकदा नियमाप्रमाणे भजन करू, सर्वजण हातवर घ्या. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, हरी जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. असं घ्या हात खाली. मना मगवाच घेतली तो कोण ऐकत बसले वाडूळ बाबा ऐका देवाची द्वारी वाक्षण बघी तेने मुक्तीच्या साधिल्या. हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा, पुण्याची गणना कोण करी. धावत्यामध्ये अभंगाचा अर्थ झाला. जाता जाता एक दोन गोष्टी महत्वाच्या. पहिली गोष्ट, मुलाला संस्कार लावा, व्यसनाच्या अधीन जाऊ नका, आई वडिलांची सेवा करा. पहिला मुद्दा बाबा, मुलाला संस्कार लावा. जसे की जिजा माताने छत्रपती शिवाजी महाराजाला संस्कार लावले तसे प्रत्येक मातेने आपल्या मुलाला संस्कार लावले पाहिजे दादा. जिजा माताने छत्रपती शिवाजी महाराजाला संस्कार लावले आणि स्वराज्याची स्थापना झाली. इथं बसलेल्या सुद्धा प्रत्येक मातेला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजासारखा मुलगा जन्माला यावा, पण त्याच्यासाठी अगोदर जिजामाता सुद्धा तशी लागते दादा. आजची जिजामाता, माफी मागून बोलतो बाबा ऐका, आताची जिजामाता गळ्यामध्ये मंगळसूत्रे तरी जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट घालते. हसण्यावर नेऊ नका. एकमेव देश असा आहे भारत माता. पाकिस्तान माता नाही, जपान माता नाही, अमेरिका माता नाही. एकमेव देश असा आहे बाबा भारत माता. म्हणून प्रत्येक मातेनं आपले संस्कार जपले पाहिजे बाबा. इंडियाज माय मदर कोणाला म्हणायचं आहे का? जिच्या डोक्यावर पदर, जिच्या डोक्यावर पदर, जिला नवऱ्याची कदर, तीच इंडियाज माय मदर, तीच इंडियाज माय मदर. म्हणून प्रत्येक मातेनं आपल्या मुलाला संस्कार लावले पाहिजे. जिजामाताने छत्रपती शिवाजी महाराजांना संस्कार लावले आणि स्वराज्याची स्थापना झाली. एकदा या सगळ्या जिजामातासाठी टाळी वाजवा. हा टाळी कशामुळं? या सगळ्या बिचाऱ्या मालिकाचा त्याग करून कीर्तनाला आल्यात म्हणून टाळी वाजवा. नाही तर हेला मालिकानं आणि गड्याला मोबाईल सुधरत न. मी घरी जेवायला बसलो, आमची बायको मालिका बघू लागली. मालिका बघण्याच्या नादात बाबा ती जेवायला वाढू लागली. ह तिनं ताटात चपाती वाढायची तर गिलासात वाढली. माया शेजारी महाराज म्हणे बाबा असं कसं व्हायलंय? ह म्हणलं चावत नाही म्हणून भिजू घालून खाऊ घालायले. आता एवढे इचकल नाही तुमचं घेऊन मायावर सांगायलो, पण आमचं सांगितलं की लयच गुदगुल्या होत्यात बाबा. पण चला विषय चालला काय बाबा, प्रत्येक मातेनं संस्कार लावले पाहिजे. जिजामाताने छत्रपती शिवाजी महाराजाला संस्कार लावले आणि स्वराज्याची स्थापना झाली. कितव्या शतकामध्ये ऐका, सोळाव्या शतकात एक तारा चमकला, माझी जाऊच्या पोटी सूर्य उगवला. शिवनेरी गडावरती राजा शिवबा जन्मला. शिवनेरी गडावरती राजा शिवबा जन्मला.
हात हात हा पाठीमागे बसलेले मंडळी जय हो. अरे करू त्या परिसरामध्ये गोपेगाव मराळमध्ये सप्ताह सुरू आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार होतो बाबा करू द्या. या सोळाव्या शतकात एकता राज मकला माझी जाऊच्या पोटी सुरला. छत्रपती शिवाजी महाराज की. आता उभा राहिलेले थांबा, खाली बसलेले छत्रपती शिवाजी महाराज की. बचत गट जरा आवाज काढा. छत्रपती शिवाजी महाराज की. शिवनेरी गडावरती राजा शिवबा जन्माला, शिवनेरी गडावरती राजा शिवबा जन्माला. या बऱ्या बऱ्याला माझ्या राजाचे दास, या बऱ्या बऱ्याला माझ्या राजाचे दास तू. ऐका दादा, जिजामाताने छत्रपती शिवाजी महाराजांना संस्कार दिले आणि छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याची स्थापना केली. जसं की भगवान श्रीकृष्ण परमात्मा जन्माला येताना कंस मामा थरथर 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 कापत होता, तसंच माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यावर अफजल खान कापत होता. या बऱ्या बऱ्याला माझ्या राजाची दासकी या सोळाव्या शतकात एक तारा चमकला माझ्या जावच्या पोटी सूर्य उगवला. शिवनेरी गडावरती राजा शिवबा जन्मला, शिवनेरी गडावरती राजा शिवबा जन्मला. ऐका दादा, जिजामाताने छत्रपती शिवाजी महाराजांना संस्कार लावले आणि स्वराज्याची स्थापना झाली. दाजी पाच मिनिट. तुम्ही म्हणता मुकुंद महाराज कीर्तनाचा नियम आहे जेणेकरून मूर्ती ठसावी श्री हरीची आणि ऐशी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजाचा पोवाडा कीर्तनामध्ये म्हणता, तुमचे छत्रपती शिवाजी महाराज काय देव आहेत का? माझे छत्रपती शिवाजी महाराज देव नाहीयेत, पण आज जो देवळातला देव आहे तो फक्त माझ्या छत्रपती शिवाजी महाराजामुळे. म्हणून एक सांगू दादा, त्या देवाच्या नंतर दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती.
शिवनेरी पर ज्योबा जन्मला, शिवनेरी पर ज्योबा जन्मला, राजांचा अधिपती, सागा राजांचा अधिपती. दैवत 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 छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
वाजवा टाळ्या जरा. हो ना बाबा, चला ऐका. म्हणून प्रत्येक मातीनं संस्कारला व्यसनाच्या अधीन जाऊ नका, वडिलांची सेवा करा. बसविला इथं पूर्ण काम. एखादा अपशब्द गेला असेल बोललेले एक उघडे वाकडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. सर्व गावकरी म्हणून येण्याचा योग आला त्याकरिता सर्वांचे मनापासून आभार. ज्यांनी संपर्क केला आमचे रामराव दादा गिराम त्यांचे सुद्धा मनापासून आभार. विजू दादा असतील त्यांचे सुद्धा मनापासून आभार. आपल्याच गावातील करण महाराज त्यांचे सुद्धा मनापासून आभार. तशीच ज्यांनी यजमानपद घेतलं असे बाबा आपल्याच गावातील नारायण दादा, एकदा त्यांच्यासाठी टाळी वाजवा, वाजवा टाळी, त्यांचे सुद्धा मनापासून आभार. आणि गोड चॅनल तुम्हाला सुद्धा धन्यवाद. फक्त महाराज हिशोबानं चलू द्या. ऐका, सर्वजण उपस्थित सगळ्यांचे मनापासून आभार. तसेच माझ्यावर नितांत प्रेम करणारे आमचे परमार्थ प्रेमी, महाराष्ट्रातला एकही माणूस असा नाही की बाबा त्यांच्या ओळखीचा नाही, एकही महाराज असा नाही की महाराजांचे आमच्या पांडुदाजीचे महाराज ओळखीचे नाहीत. असे प्रत्येक महाराजावर नितांत प्रेम करणारे आमचे पांडुरंगदाजी गलबे, एकदा त्यांच्यासाठी टाळी वाजवा, त्यांचे सुद्धा मनापासून आभार बाबा. तसेच माझ्यासोबत आलेले आमच्याच गावातील विलास विलास महाराज त्यांचे सुद्धा मनापासून आभार. ज्ञानेश्वर चाल घ्यायची का? म्हणा मग सांग.
श्री हरिभक्त पारायण भागवताप्पा मरडजगावकर आणि त्यांना साथ करतील श्री हरिभक्त पारायण अरुण महाराज गुंजाळ ब्राह्मणवाडीकर.
ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणे, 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 ज्ञानदेव म्हणे यासाचिया खुणे. ज्ञानदेव म्हणे यासाचिया खुणे. ज्ञानदेव म्हणे यासाचिया खुणे. द्वारकेला.